आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचा निबंध बघणार आहोत, सूर्य उगवला नाही तर. तुम्हाला एक्झामसाठी हा निबंध विचारला जाऊ शकतो, जर सूर्य उगवला नाही तर ह्याच्यावरती तुम्ही निबंध लिहा. सो हा निबंध जो असतो हा कल्पनाशक्तीच्या आधारावर, म्हणजे आपल्याला विचार करून लिहायचा असतो. तरवाले जे असतात ते कल्पनाशक्तीच्या आधारावरती, म्हणजेच तुम्ही इमॅजिन करून लिहायचे असतात. तर निबंधाची सुरुवात आपण कसं करणार आहोत. एके रात्री अचानक मला झोपेतून जाग आली, मला वाटले सकाळ झाली असावी. एके दिवशी मला झोपेतून अचानक जाग आली आणि मला असं वाटलं की अरे बापरे, सकाळ झाली वाटतं, म्हणून मी खिडकी उघडून बाहेर पाहिले. आणि म्हणून मला वाटलं की सकाळ झाली म्हणून मी खिडकी उघडली आणि बाहेर बघितलं तर काय आश्चर्य, इथे काय येणार आहे, उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. उद्गारवाचक चिन्ह काय येतं, कारण आपल्या मनातलं जेव्हा आपण भावना व्यक्त करतो त्यावेळेस उद्गारवाचक चिन्ह वापरलं जातं. ह्याच्यावरती तुम्हाला ग्रामरचे भरपूर सारे क्वेश्चन्स विचारले जातात. सो आश्चर्य काय आहे तर म्हणजे ती सरप्राईज झाली एकदम, किंवा मी सरप्राईज झाली. बाहेर पूर्ण काळोख होता, म्हणजे मला असं वाटलं की दिवस उगवला आहे आणि म्हणून मी दरवाजा सॉरी खिडकी खोलली, पण बाहेर तर पूर्ण काळोख होता. मी पुन्हा निपचित पडून राहिली. निपचित निपचित म्हणजे काय, गपचूप परत झोपले, पण झोप मात्र लागेना आणि मला काय झोपच लागत नव्हती. अचानक माझ्या मनात प्रश्न पडला आणि अचानक मला असं वाटलं, काय वाटलं की जर सूर्य उगवला नाही तर, हे काय आहे, क्वेश्चन मार्क आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे लास्टला जेव्हा क्वेश्चन येणार आहे तेव्हा काय होणार आहे, तर प्रश्न प्रश्नार्थक वाक्य तयार होतात. जर तुम्हाला सांगितलं वाक्याचे प्रकार ओळखा आणि जर तुमच्या इथे जर समजा असं क्वेश्चन मार्क असेल तर हे वाक्य कोणत्या प्रकारामध्ये जाणार आहे, तर प्रश्नार्थक वाक्यामध्ये जाणार आहे. खूप मज्जा, आहा हा, आणि हे काय आहे, उद्गारवाचक चिन्ह आहे. सो हे वाक्य कुठे जाणार आहे, खूप मज्जा आहा, हे जर आलं तर हे काय येणार आहे, उद्गारवाचकमध्ये येणार आहे. म्हणजेच आपण निबंधासोबत ग्रामरची पण रिव्हिजन करत आहोत. सकाळी उठावे लागणार नाही आणि मला असं वाटलं की अरे वा, किती मज्जा येईल ना, जर सकाळी सूर्यच उगवला नाही तर सकाळी उठावेच लागणार नाही, मनसोक्त गादीवर लोळून पडता येईल किंवा लोळत पडता येईल. म्हणजे मग अभ्यास नसेल, मग का कुठे जावं लागणार नाही, लादीवर सॉरी गादीवरती लोळत पडता येईल. जेव्हा जेव्हा सकाळी स्कूल असतं त्यावेळेस जायच्या अगोदर सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि असं वाटतं की अरे वा, आज सुट्टी असेल तर बरं होईल, आज पाऊस आला तर बरं होईल. त्याचप्रकारे आज सूर्य नाही उगवला तर बरं होईल, असं मग गादीवर मनसोक्त लोळत पडता येईल, म्हणजे आराम करता येईल. शाळाही नसेल, अरे वा, म्हणजे शाळा पण नसेल, जर सूर्यच नाही उगवला तर शाळाच नसणार आहे. मग अभ्यास नसेल आणि शाळा नसेल तर अभ्यास नसणार आहे. नुसतं खायचं, झोपायचं आणि खेळायचं. मग शाळा नाही तर अभ्यास नाही, बाहेर जाणं नाही. सो मग काय करायचं, नुसतं आपण खेळा खायचं, झोपायचं आणि खेळायचं, म्हणजे आपलं आयुष्य मस्त मजेमध्ये एन्जॉय करायचं. त्याच्यानंतर सेकंड पॅरेग्राफला आहे, बापरे, जर अंधारच असेल तर खेळताही येणार नाही. म्हणजे अगोदरच्या पॅराग्राफमध्ये काय सांगितलं आपण की बेनिफिट्स सांगितले की जर सूर्य उगवला नाही तर मला काय काय फायदा होतो, आणि सेकंड पॅराग्राफमध्ये म्हणजे त्याचं हे सांगायचं आहे की त्याच्यापासून आपल्याला काय काय नुकसान होऊ शकतो. जर सूर्यच नाही उगवला तर आपलं किती नुकसान होणार आहे, सो हे सांगायचं आहे सेकंड पॅराग्राफमध्ये. बापरे, जर अंधारच असेल तर खेळताही येणार नाही, आणि जर बाहेर अंधार असेल तर कसं खेळायला जाणार, सो खेळायला येणार नाही, मित्रही नसतील. आता अंधारच असेल तर आपणच घराच्या बाहेर नाही गेलो तर कोण कसं बाहेर येईल, म्हणजे कोणीच येणार नाही, सगळेच आपापल्या घरात राहतील, म्हणजे आपल्याला मित्र पण दिसणार नाहीत किंवा भेटणार नाही. पाऊस, किलबिलाट नसेल, पाऊसच नाही पडणार. किलबिलाट म्हणजेच काय, पक्ष्यांचा वगैरे जो आवाज असतो त्याला किलबिलाट असं म्हणतात. सो तो पण आवाज नसणार आहे. गाई गुरे हंबरणार नाहीत, म्हणजे गाई गुरे पण ओरडणार नाहीत, कारण दिवसच उगवणार नाही, सगळं अंधार अंधार होणार. मग कसं ना, कारण जगण्या जगण्यासाठी जसं आपल्याला पाणी महत्त्वाचं असतं तसं सनलाईट महत्त्वाची असते, म्हणून सूर्य उगवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि सूर्यच नाही उगवला तर झाडं नाही जगणार, जनावरं नाही जगणार, माणसं नाही जगणार. गुरे हंबरणार नाहीत म्हणजेच काय, हंबरणं म्हणजेच काय, गुरांच्या ओरडण्या ओरडण्याला हंबरणं म्हणतात. सो गाई गुरे हंबरणार नाहीत. कोंबडा आरवणार नाही. कोंबडा कधी आरवतो, जेव्हा सकाळ होणार असते पहाटे, म्हणजे कोंबडा आरवतो. जसे की तो एक अलाराम क्लॉक असतो, जुन्या जमान्यामध्ये हा एक अलार अलाराम क्लॉ क्लॉक होता, आणि आजही कोंबडा आरवला की असं म्हणतात की आता चला दिवस उगवायला सुरुवात झाली. सो कोंबडा कधी आरवतो, आरवणं म्हणजेच काय तर कोंबड्याचं ओरडणं. सो कोंबडा सकाळी किंवा पहाटे आरवतो. बाजार भरणार नाही, आणि जर उजेडच नाही मिळ भेटला, लाईटच नाही आली किंवा सनलाईटच नाही आली तर बाजार कसा भरेल. झाडे, पाने, फुले, फळे फुलणार नाही. जर सनलाईटच नाही मिळाली तर झाडं कशी जगणार, झाडांची पानं कशी राहणार. मग झाडच नाही जगले तर पानं कुठून येणार, त्याला फुलं कुठून येणार आणि फळं कुठून येणार, म्हणजे काहीच येणार नाही, म्हणजेच काही फुलणार नाही. पाणी मिळणार नाही, सनलाईटच नाही आले तर पाणी पण नाही मिळणार. मग आपण जगणार कसे? मग आता हे सगळं जर नाही मिळालं तर आपण कसं जगणार? म्हणजे सूर्य जर बाहेर आला, सॉरी उगवला नाही तर आपण जगू शकत नाही. फक्त माणूसच नाही तर सर्व सृष्टीचा नाश होईल. आणि जर सूर्य उगवला नाही तर फक्त माणसाचाच नाही तर सगळ्या सृष्टीचा नाश होईल, म्हणजे सगळं संपून जाईल. आणि पृथ्वीवर फक्त दगडच उरतील. आणि जर माणसंच नाही उरली, झाडं नाही उरली, प्राणी नाही उरले तर पृथ्वीवरती कोण उरणार आहे? फक्त दगड उरणार आहे. कारण दगडाला काही फरक नाही पडत की पाऊस आला, सनलाईट आली गेली किंवा ऊन असेल नसेल, काही फरक पडत नाही. नको ही कल्प सॉरी नको नको ही कल्पनासुद्धा नको रे बाबा. मग घाबरून आपण नंतर एंडिंगला असं लिहाय लिहायचं आहे की नको नको रे बाबा अशी कल्पनासुद्धा नको, म्हणजे असं इमॅजिन पण नको करायला. आणि इतक्यात आईने खिडकीचे पडदे उघडले आणि तेवढ्यात मम्मीने खिडकीचे पडदे उघडले. माझ्या तोंडावर सूर्याची किरणे पडली आणि मी आनंदाने नाचू लागले.
आणि तेवढ्यात आईने खिडकीचे पडदे बाजूला काढले आणि मला खूप आनंद झाला, कारण मी त्या इमॅजिनेशनमध्ये होते की नाही, सूर्य नाही उगवला तर असं होईल, तसं होईल. आपण कधी कधी असा विचार करत असतो आणि अचानक आपल्यासमोर ती गोष्ट झाल्यावर आपल्याला कसा आनंद होतो, तसं ते आईने पडदे उघडल्यानंतर आनंद झाला आणि आनंदाने मी नाचू लागले आणि म्हणाले, सूर्य उगवला, सूर्य उगवला. सो अशा प्रकारे तुम्हाला आपल्या निबंधाची एंडिंग करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर सूर्य उगवला नाही तर हा निबंध कंप्लीट करायचा आहे. सो कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.